तो छोटा मुलगा पण किती सुंदर ओम मंगलम म्हणत होता तो.
उभा राहा जरा, उभा राहा, उभा राहा.
काय नाव बाळ तुझं?
नाव सांग तुझं.
अधेय. अधेय वाडकर. ह्या मळ्याचं नाव तुमच्या वाडकर आहे आणि सगळ्याच गोष्टीत वाढ आहे. इथं कुठं नावं ठेवायला जागा नाही. मला गुरुजी साजने गुरुजी मला त्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये आमंत्रण द्यायला आले, त्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं, सर आमच्या इथं सगळं भारी आहे. गुरुजी खरंच भारी आहे. तुमच्या या कार्याला नक्कीच सलाम आहे, लक्षात घ्या, कारण असलं कुठं बघायला मला अद्याप मिळालं नाही. आणि हे जी भक्ती आहे त्या भक्तीची शक्ती आज नक्की मी बघितलेली आहे. आणि तुमच्या या शक्तीपुढं कुठला बिबट्या बिबट्या काय सुद्धा नाही, तो तुमच्या भोवती गिरट्या घालणार. मी पण येतो तुमच्या भोवती गिरट्या घातल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचं वातावरण या वाडकर मळ्यामध्ये सातत्यानं चांगल्या गोष्टीची नक्कीच वाढ आहे. अगदी हे चॅनल सुद्धा चालू केलं म्हटल्यानंतर अजीब काम. शहरामध्ये जमत नाही कुणाला असलं करायला, पण अविनाश तुम्ही इथं या ठिकाणी एक चॅनल चालू केलं, युट्यूबवर लाईव्ह जातोय, हे सुद्धा साधं नाही. मला वाटत होतं मळ्यात आहेत म्हटल्यानंतर जरा साधी असतील कुठं, पण साधी नाही, तुमची साधी राहणी उच्च विचार अशा पद्धतीचा हा नक्कीच वाडकर मळा आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीनं हे वातावरण बघितल्यानंतर खरोखर मन अगदी भरून आलंय. कारण उद्यापासून व्याख्यान मला परत बंद होतात. आज म्हटलं आज लास्ट, आज शेवटचं व्याख्यान या वर्षातलं. चिरंजीव पण मला बाबा लास्ट आहे बघा शेवटचं, आज शेवटचं दणक्यात व्हायला पाहिजे मला सांगतो. ते हे सांगा बघा, ते सांगा बघा, ते सांगा बघा, ते मला शिकवतोय आणि मग मी बोलतोय. माझं डोक्याचं काय असत नाही, लक्षात घ्या, कारण ते टच पॉईंट आहे माझं तिथं, म्हणून त्याचं नाव आम्ही केवल ठेवलंय. केवल ज्ञान भगवंतांना प्राप्त झालं तसं एक दिवस तुझ्या जीवनामध्ये पण केवल ज्ञानाची प्राप्ती होऊ दे या भावनेनं त्या केवलला या ठिकाणी केवल असं नाव ठेवलं. तर सांगत असताना या ठिकाणी हे जे भगवान महावीर जिनमंदिर, ह्या जिनमंदिराचा चालू असलेला जीर्णोद्धार, हा जिनमंदिराचाच केवळ जीर्णोद्धार होत नाही, या निमित्तानं या निमित्तानं प्रत्येक जीवाचा जीर्णोद्धार व्हायला लागला. प्रत्येकाच्या मनामध्ये वेगळं पण निर्माण व्हायले, प्रत्येकाच्या मनामध्ये मला काहीतरी करायचं आहे ही भावना या ठिकाणी निर्माण होत आहे आणि ही सुखाची गोष्ट आहे. आणि तुम्ही बाजूलाही तेच चांगलं आहे. तुम्ही रानात असं त्या मळ्यामध्ये आहात की नाही, म्हणून तुम्ही सुखी आहात. जे असे गर्दीत बसलेत, गर्दीत लोक ती हरवलेलीच आहेत. तुम्ही गर्दीत नाही, तुम्ही धर्माच्या दर्दीत आहात, तुम्ही दर्दीतली माणसं आहे. त्याच्याशिवाय हे घडत नाही. आणि जो भव्य जीव आहे त्या भव्य जीवालाच भव्यत्वाचं दर्शन घेण्याची इच्छा होते. असे तुम्ही भाग्यवान भव्य जीव हो.
भारतभूमी आहे, तीर्थंकरांची भूमी आहे, तीर्थंकरांनी पवित्र पवित्र झालेली पावन भूमी आहे. साधू संतांच्या मार्गक्रमणानं पवित्र झालेली भगवान भारतभूमी आहे. भा म्हणजे ज्ञान, रथ म्हणजे रथ असणे सातत्यानं, ज्ञानामध्येच ज्ञान, ध्यान तपामध्ये सातत्यानं लीन असणं ही आमची भारताची भूमी आहे. आणि अशा भारतभूमीमध्ये आम्हा तुम्हा सर्वांचा जन्म झालेला आहे, हे आपलं सद्भाग्य आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा जैन कुलामध्ये जन्म झालेला आहे. चौऱ्याऐंशी लाख योनी फिरल्यानंतर एकदा मनुष्य जन्म मिळतो आणि तो मनुष्य जन्म जैन कुलामध्ये मिळणे हे सुद्धा अत्यंत तसं बघितलं दुर्मिळ आहे, पण पुण्य आहे आपलं, म्हणून या ठिकाणी आपण आपला जन्म मिळाला. आणि अशी दरेकर गुरुजींच्या सारखी माणसं सुद्धा आपल्यासोबत जोडली गेली. गुळाला जसा मुंगळा चिकटतो त्या पद्धतीने त्यांना सुद्धा गोडी लागली आणि ते आज इथं आलेले. अहो, भारत भारतामध्ये आपली संस्कृती श्रेष्ठ आहे. साधू संत ज्या वेळेला त्या मातीवरून त्या रस्त्यावरून चालत जातात त्यावेळेला ती माती सुद्धा पवित्र होते. ती माती आपण कपाळी लावतो, पण इतर वेळेला रस्त्यावरून झालं तर माती कपाळी लावत नाही. इतकी पवित्रता त्या साधूंच्या त्या तपश्चरणामध्ये असते, त्या संयमामध्ये असते, त्या त्यागामध्ये असते. आणि त्या तो संयम, तो तप, हा त्याग हे सगळं पाहण्यासाठी, हे सगळं जर जाणून घ्यायचं असेल, हे जर आपल्यामध्ये बिंबवायचं असेल तर आपल्याला यावं लागतं ते भगवंतांच्या चरणी. त्यांच्या चरणी माथा टेकवण्यासाठी, आपलं मस्तक त्यांच्या चरणी ठेवण्यासाठी आपल्याला मंदिरात यावं लागतं. आणि असंच माझे भगवान, कुणाचे भगवान? हे महावीर भगवान कुणाचे? माझं एकट्याच ऐकायचं नाही आहे, तुम्ही पण बोलायचं आहे. त्याशिवाय शिक्षक कसलं? शिक्षक एकटा बोलला तर पोरं लागतात पेंगायला, आहे की नाही सर? पण शिक्षकाचं काम असते की त्या पोरासनी पण बोलतं करायचं, आपलं बी कल्याण त्याचं बी कल्याण. ह्यानं द्यायचं असते, त्यानं घ्यायचं असते, दोन्हीकडनं क्रिया पूर्ण झाली की शिक्षण पूर्ण होत आहे. हे कुणाचे भगवान? सर्वांचे. काय नाव तुझं? समीक्षा. समीक्षा करायची तू. भगवान सर्वांचे. आणि कुणाचं काय मत आहे? भगवान आणि कुणाचे आहेत? सर्वांचे आहेत? बर, ठीक आहे. शांतसागर महाराज कुणाचे? हा, सर्वांचे. तुझं नाव काय? सानवी. समीक्षा, सानवी. स म्हणजे चांगलं, इथं बी समीक्षा चांगली, तिथं बी सानवी, सगळे सहसच आहे, चांगलंच घडणार. बाबासाहेब कृष्णारे कोणाचे? आमचे. हे सगळे ट्रस्टी आहेत, हे कोणाचे? आमचे. मी कोणाचा? आमचंच आहे, काय हरकत नाही. आता ज्या घरामध्ये बसलो होतो आम्ही, ते घर कोणाचं?
आता ज्या घरात बसलो तर इथं शेजारी ते घर कुणाचं? सगळ्यांचं. सगळेजण आज तिकडंच जायचंय. आता ज्या घरात बसलो ते घर सगळ्यांचं. बरं, त्या घरातली गाडी कुणाची? त्या घरातली गाडी कुणाची? घरातल्यांची. Very good. शेती कुणाची? घर मालकाची. शेती घर मालकाची. लय हुशार आहे तर काय उदा उत्तर अशी वेगवेगळी व्हरायटी द्यायल्यात. काय कुठं काय शिकलाय काय माहिती. नवरा कुणाचा? माझा. आणि बायको कोणाची? मी म्हणलं आता सगळं आमचं आमचं म्हणाले, नवरा आमचा, बायको आमची, असं म्हणताय का काय म्हणायला लागलोय. अहो आता हे तेवढं कसं माझं म्हणलं हो. नवरा माझा, बायको माझी, गाडी माझी, बंगला माझा, शेती माझी, मुलगा माझा, मुलगी माझी, नात माझी, नातू माझा, आणि मंदिर तेवढं आमचं होय. ज्या गोष्टीला आम्ही माझं म्हणतो ना त्या गोष्टीबद्दल आपल्याला खूप प्रेम असतं, असतं की नाही हो? त्या गोष्टीबद्दल ज्याला मी माझं म्हणतो त्याची काळजी मी घेतो की नाही? त्याला काय बरं वाईट झालं तर मी त्याबद्दल दुःख सुख व्यक्त करतो की नाही? करतो की नाही? करतो. आणि जे ज्यावेळेला आम्ही म्हणतो हे आमचं आहे, त्यावेळेला त्याच्याबद्दल जास्त गांभीर्याने आम्ही काम करतो का कधी? करतो नाही. आणि म्हणून मला माझं म्हणायला शिकणं गरजेचं आहे. जे माझं नाही त्याला मी माझं म्हणायला लागलोय, आणि जे माझं आहे त्याला मी माझं म्हणायला तयार नाही. इथंच थोडासा गडबड होते आपली. जे भगवान माझे आहेत, शांतसागर महाराज माझे आहेत, बाबासाहेब माझे आहेत, आणि ज्यांनी यांना माझं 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 म्हटलं तेच मोक्षाला गेले, तेच भगवान झाले, तेच त्या वेदीवरती बसलेले आहेत. आम्ही अजून जमिनीवरच बसलोय, आणि म्हणून अजून आम्ही जमिनीवर बसणारे जमीनदार आहोत. कोण आहोत आम्ही? जमीनदार. ते मात्र वजनदार आहेत. ताकद मोठी आहे भगवंतांच्या प्रती. त्या भगवंतांनी ताकद स्वतःची ओळखली आणि माझं फक्त काय, माझा फक्त आत्माच आहे, आत्मा सोडून जे काय वे-, सगळं वेळचं वेगळं आहे ते माझं नाही असं ज्यांनी म्हटलं ते भगवान झाले. असं ज्यांनी म्हणले ते शांतीसागर महाराज झाले. असं ज्यांनी म्हणले तेच बाबासाहेब झाले.